Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत सर्व गुण संपन्न असं थालीपीठ. आता सर्व गुण संपन्न असं का, तर हे थालीपीठ बनविण्यासाठी जे काही पदार्थ वापरलेले आहेत, जे काही भाज्या पीठं वापरलेली आहेत, त्यामधून तुमच्या शरीराला आवश्यक अशी जीवनसत्व, व्हिटॅमिन, प्रोटीन सगळं काही मिळणार आहे, म्हणून याला मी सर्व गुण संपन्न असं म्हटलेलं आहे. आणि प्रत्येक गृहिणीचा हाच अट्टहास असतो की मी जो पदार्थ घरातील लोकांना खाऊ घालते त्यातून त्यांना सगळे प्रोटीन, व्हिटॅमिन, जीवनसत्व मिळाली पाहिजेत. तर असं हे थालीपीठ करण्यासाठी इथे मी स्वच्छ धुवून पालक घेतलेला आहे. एक वाटी पालक आहे, एक वाटी किसलेलं बीट आहे, एक गाजर आहे आणि हे मक्याचे दाणे आहेत म्हणजेच कॉर्न आहेत, ते मी बॉईल करून घेतलेले आहेत. आता हे बॉईल केलेले कॉर्न मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि त्यामध्ये मी आता पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक टीस्पून जिरं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घालून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर आता हे आपलं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. हे खूप बारीक करायचं नाही, पाणी न घालता बारीक करायचं आहे आणि असं जाडसर बारीक करायचं आहे. आता मी इथे एका परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मोठ्या परातीत घेतलं आहे कारण पीठ आपल्याला व्यवस्थित छान मळता आलं पाहिजे. एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता या पिठामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेले जे कॉर्न आहेत ते घालायचे आहेत. ते घातल्यानंतर आपण जेवढ्या काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या इथे घालायच्या आहेत. तुमच्याकडे अजून वेगळ्या वेगळ्या भाज्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. ह्या भाज्या तर आवश्यक आहेच, पण त्याच्याबरोबर दुसऱ्या भाज्या पण तुम्ही घालू शकता. तर ह्या भाज्या मी आता त्या पिठामध्ये घातलेल्या आहेत. त्यात मी एक टीस्पून हळद घालते, एक टीस्पून जिरं घालते आणि एक टीस्पून धणे पावडर घातलेली आहे. आता दोन टीस्पून मी तीळ घालते आहे आणि एक टीस्पून लाल मिरची पावडर घालते. आणि आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे थालीपीठ खूप छान लागतं आणि लहान मुलांना तर खूपच आवडतं, टिफिनला देण्यासाठी पण खूप छान आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आपण भाकरी करताना जसं पीठ मळतो, ज्वारीची भाकरी करताना जसं पीठ मळून घेतो, अगदी तशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे मी. आता याच्यात मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल घालून पीठ पुन्हा त्या तेलात असं छान घुसळून घ्यायचं आहे.
आणि आता हे पीठ आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आपण आता थालीपीठ करायला घेऊया. इथे मी स्वच्छ पांढरा रुमाल घेतलेला आहे आणि तो ओला करून घेतला आहे, तो पोलपाटावर घातला आहे. आता पिठाचा एक असा छान गोळा घेतला आहे, खूप मोठा नाही आणि खूप छोटा गोळा घ्यायचा नाही आहे. तो असा थोडासा हाताने चपटा करायचा आहे आणि कपड्यावरती असं पाणी घालायचं आहे, म्हणजे कपडा अजून ओला करायचा आहे. आणि त्याच्यावरती हा पिठाचा गोळा ठेवून हाताने असं थापून घ्यायचा आहे. हा गोळा हाताने व्यवस्थित असा थापून हे थालीपीठ असं मोठं करायचं आहे. आणि आता याला अशी भोकं पाडून घ्यायची आहेत, कारण त्यामधून आपल्याला थालीपीठ फ्राय करताना असं तेल सोडायचं असतं. आता मी फ्राय पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे थालीपीठ मी त्याच्यावरती घालते आहे. असंच कपड्यासकट उचलायचं आहे आणि अलगद ते तव्यावरती घालायचं आहे. नंतर रुमाल असा अलगद उचलून घ्यायचा आहे. आणि आता आपण जी भोकं पाडलेली आहेत त्या थालीपीठाला त्यातून असं छानपैकी तेल सोडायचं आहे. त्यामुळे काय होतं, थालीपीठ असं छान खरपूस भाजलं जातं. इथे मी रुमाल घेतलेला आहे, सुती रुमाल घेतलेला आहे. रुमाल घेताना तो पांढराच हवा आहे असं काही नाही आहे, कोणत्याही कलरचा असला तरी चालेल. आता हे थालीपीठ आपलं छान खरपूस खालच्या बाजूने भाजून झालं की त्याला उलटं करायचं आहे आणि खालच्या बाजूने पण छान खरपूस भाजायचं आहे. चमच्याने असं थोडं दाबून दाबून ते भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे थालीपीठ आपलं भाजून झालं आहे, ते मी प्लेटमध्ये काढून घेतले. हे पहा किती सुंदर दिसतंय, तीळसुद्धा त्याच्यावरती किती छान दिसतायत. हे थालीपीठ आहे ते चवीला खूप छान लागतं आणि बीटामुळे आणि गाजरमुळे त्या थालीपीठाला खूप असा सुंदर कलर आलेला आहे आणि मध्ये मध्ये त्याला पालकचा असा ग्रीन शेड पण दिसते आहे. हे लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल, कारण ते दिसायलासुद्धा खूप छान दिसतं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. ते आपण आता दह्याबरोबर किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर सर्व करू शकता किंवा मग हिरव्या चटणीबरोबरसुद्धा तुम्ही हे सर्व करू शकता. हे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा रात्री जर तुम्हाला हलका फुलका आहार करायचा असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही हे थालीपीठ करू शकता. हे पहा किती सुंदर दिसते, दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.